रात्री गाडी आपण इथं पार्क केली होती आणि आपला हा हॉटेल आहे the bless homestay. समोर हायवे आहे, उज्जैनवरून हा हायवे Omkareshwar ला जातोय.
Omkareshwar 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक jyotirlinga आहे जो मध्य प्रदेश राज्यात आहे आणि इंदोरपासून फक्त 80 किलोमीटर दूर आहे. भक्त उज्जैनवरून Omkareshwar ला दर्शनाला येतात. त्यांच्यासाठी महाकालेश्वर मंदिराजवळच बस बुकिंगची व्यवस्था आहे. इंदोरवरून 40 किलोमीटर आल्यावर बागीराम येथे पोचता येते आणि इथे जगातला सर्वात मोठा शनी मंदिर आपल्याला बघायला भेटतो.
तर ही आहे नर्मदा रिव्हर आणि हिच्याच किनाऱ्याला बसलाय Omkareshwar. आता आपण याच रस्त्याने पुढे चाललोय आणि रस्त्यात हा हॉटेल लागतोय, गोपाल मिडवे. तर इथे तुम्ही नाश्ता करू शकताय. इथे खाण्यासाठी फेमस नाश्त्यासाठी आहे मिसल आहे इथे. आणि इथे मिसळसोबत पाव नाही खात जसं आपल्या महाराष्ट्रात खातात. तर आता आपण पुढचा प्रवास करूया Omkareshwar साठी आणि इथून Omkareshwar आहे 15 किलोमीटर. तर Omkareshwar ला इथे आपल्याला बस अवेलेबल होतात आणि यांची पार्किंग पण आहे. जर आपली प्रायव्हेट गाडी घेऊन आलात तर तुम्हाला इथेच पार्क करावी लागेल. आणि इंदोरवरून पण बस भेटतात तुम्हाला Omkareshwar ला यायला. तर त्या बसचा तिकीट 140 रुपये एका राऊंडचे आहेत. तर इथून आपल्याला आपली प्रायव्हेट कार पार्क करून रिक्षा करावी लागेल. इथून 4 किलोमीटर Omkareshwar आहे. तर पार्किंगपासून आपल्याला ऑटोने इथे यायला लागते आणि इथून आता आपण ब्रिजवरून जाणार आहोत आणि ऑटोचा चार्जेस 40 रुपये घेते पर पर्सन. आता Omkareshwar मंदिर सरळ आहे इथून 500 मीटर.
तर आपण आलो इथं तर टिक्का लावून घेऊया.
हो गया अभी।
तर मी लावलाय ओम, कसा वाटतंय आपल्याला कमेंट करून सांगा. आणि आता हा लावतोय.
आपको
आणि ओम लगा दो.
ये लगा दूं, इस पे ओम भी आ जाएगा.
ठीक. शिवसकाल मित्रांनो, तर मी पोचलोय Omkareshwar ला आणि हे असे गेट दिसले वरती की समजायचं की आपण Omkareshwar च्या मेन एंट्रन्स गेटला आलोय. आणि इथून आता आपण लाईनमध्ये जाणार आहोत, कारण की आज गर्दी आहे म्हणून इथूनच लाईन मला चालू झालेली दिसते. नर्मदा नदीच्या वरती जो पूल आहे त्याच्यावरच आपल्याला जायला लागते Omkareshwar मंदिराकडे. आणि Omkareshwar मंदिर तुम्हाला तिथे दिसत असेल आणि तिकडे एक ब्रिज आहे, इथे एक ब्रिज आहे आणि खालून बोटीने आपण मंदिराजवळ पोहोचू शकतो. तर 1 वाजले आणि गर्दी जास्त आहे, तिथपर्यंत आपण इथं चना चाट खाऊया, कारण की लाईनमध्ये खाण्यासाठी तुम्हाला या गोष्टी मिळतील. इथे इथे पेरू पण आहे.
भरपूरच गर्दी आहे आज.
आणि काही भक्त इथं पूजा अभिषेक करताना दिसतात आपल्याला. मंदिर के बारे में कुछ बताएंगे अपने को पंडित जी?
मंदिर सर ये राजा रामचंद्र जी के वंशज थे राजा मानधाता जी से 10 पीढ़ी पहले। ये पूरा पर्वत जो ओम आकार का है, प्रकृति से ओम बना हुआ है। उन्होंने तपस्या की थी भगवान भोलेनाथ जी। प्रभु भगवान को प्रसन्न किया भोलेनाथ जी। उन्होंने फिर राजा से पूछा कि बोलो महाराज, आपकी तपस्या से मैं प्रसन्न हूँ, आप क्या चाहते हैं? तो राजा ने भगवान से यही वरदान मांगा, अब सदा के लिए या जन कल्याण के लिए विराजमान होइए। तो आज तक राजा मानधाता को ये नगरी का नाम मानधाता Omkareshwar के नाम से विख्यात है। पुराना जो रिकॉर्ड है उसमें पहले मानधाता राजा का नाम आता है, फिर भगवान Omkareshwar का नाम आता है।
एवढ्या गर्दीतून मला Omkareshwar देवाचे दर्शन झाले. दर्शन घेतल्यावर मला नशीबवान असल्याची जाणीव झाली.
Omkareshwar चं दर्शन आपलं झालेलं आहे आणि 2 तास लागले आपल्या दर्शनाला, कारण की दुपारी 1 वाजता मंदिर बंद होतोय, तर देवाला भोग लावला जातोय, त्यामुळे 1 तास जास्त गेलाय आपला. आज संडे असल्यामुळे गर्दी जास्त आहे इकडे. तर इथे आलात तर तुम्हाला इथे बोटिंग करायला मिळेल. हा समोर मार्केट आहे आणि तुम्हाला काय घरी न्यायचं असेल तुमच्या फॅमिलीसाठी तर तुम्ही इथून घ्या, त्याने काय होईल यांचा पण रोजगार चालू राहतोय.
ममलेश्वरच्या मंदिराजवळ आता मी आलो आहे आणि त्याच्या आता मी गेटसमोर उभा आहे. समोर तुम्हाला ममलेश्वर ज्योतिर्लिंगाचा टायमिंग दिसत असेल. तो सकाळी 5 वाजता ओपन होतो आहे आणि दुपारी 2 वाजता बंद असतो आहे. पुन्हा हा मंदिर 4 वाजता चालू होतो आहे. आणि आता मी त्याच्या गर्भगृहात आलो आहे आणि आता आपले दर्शनसुद्धा झालेले आहेत. हा मंदिर प्राचीन दिसतोय, ओल्ड स्ट्रक्चरचा बनलेला वाटतोय.
तर Omkareshwar ला येण्यासाठी जर तुम्ही दिल्लीवरून येणार असाल तर तुम्हाला इंदोर सिटीमध्ये स्टे करावं लागेल. तिथून इथे यायसाठी बस भेटतात. तिथून हा डिस्टन्स 80 किलोमीटर आहे. तर Omkareshwar ला येणारी लोक ही उज्जैनवरूनच येतात. दर्शन झाल्यानंतर याच नर्मदा नदीवर जे ब्रिज आहे त्याच्यावर मी उभा आहे आणि तो मुख्य मंदिर तुम्हाला माझ्या मागे दिसतोय. तर इथे व्ह्यू एन्जॉय करा, बोटिंग करा, पाणी पूर्ण ग्रीन दिसतोय इथून. आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत जय शिवराय आणि जय महाकाल.